सातपूर श्रमिक नगर स्वामी समर्थ केंद्र पाण्याच्या टाकीजवळ नागरिकांच्या घरासमोर लावलेल्या चार वाहनांच्या काचा फोडण्याची घटना शुक्रवारी पहाटे चार वाजेच्या सुमारास घडली आहे. या घटनेमुळे परिसरात दहशतीचे वातावरण निर्माण झाले असून पोलीस आयुक्त संदीप कर्णिक यांनी लक्ष घालून आरोपींवर कठोर कारवाई करावी अशी मागणी माजी नगरसेवक दिनकर पाटील यांनी केली आहे. सातपूर पोलीस ठाणे हद्दीतील श्रमिक नगर नवीन स्वामी समर्थ केंद्र जवळ मध्ये नवीन स्वामी समर्थ केंद्राजवळ रात्री एक वाजेच्या सुमारास तीन ते चार गाड्यांच्या काचा फोडून दहशत माजवण्याचा प्रयत्न काही अज्ञात समाजकंटकांनी केला आहे. या वाहने तोडफोडीत तीन चार चाकी वाहने तर एका स्कूल बसचे मोठे नुकसान झाले आहे. या घटनेमुळे परिसरात दहशतीचे वातावरण पसरले असून दरम्यान या घटनेची माहिती मिळताच सातपूर पोलिसांनी परिसराची पाहणी करत एका अल्पवयीन संशयितास ताब्यात घेतले आहे. फेब्रुवारी महिन्यात देखील वाहने तोडफोडीची घटना घडली होती. पोलिसांनी तत्परतेने या आरोपींना अटक करत परिसरातून धिंड काढली होती. यातील काही आरोपी तडीपार असून काही आरोपी अद्यापही कारागृहात आहे. या घटनेची माजी सभागृह नेते दिनकर पाटील यांनी पाहणी करत सातपूर आणि गंगापूर पोलीस प्रशासनाला जबाबदार धरले असून या भागातील गुन्हेगारी तसेच टवाळखोरांविरुद्ध वेळोवेळी दोन्ही पोलीस स्टेशनला तक्रारी दिल्या असताना पोलिसांच्या दुर्लक्षामुळेच अशा घटना घडत आहे असा आरोप गृहमंत्र्यांकडे दोन्ही पोलीस ठाण्याच्या तक्रारी करण्यात असल्याचे दिनकर पाटील यांनी सांगितले. तरी या घटनेतील संबंधितांवर कडक कायदेशीर कारवाई करण्याची मागणी श्रमिक नगर परिसरात नागरिकांनी केली आहे.
त्रास आहे आम्हाला गाड्यांचा. दारू पिऊन खंडोबाच्या पाठीमाग गांजा ओढत बसत्यात, पोरींना छेडछूड करतात. ते ते तर पहिलं आहे आणि किती त्रास देतात सगळ्यांना. आणि आता रात्री पण दोनलाही फुटलेली घटना, कारण लोक बोलत होती दोन वाजता गाड्या, पाच गाड्या होत्या मोटरसायकली. हा पाच रोजच आहे. आणि बसू नका म्हटलं ना की काट धरत्यात. बसलं ना तिथं बसू नका, तुम्हाला सांगितलं ना पोरांना बसू नका, लय काट धरत्यात आमच्या.
रात्री काही टवाळखोरांनी या परिसरातील अ, तीन गाड्या ज्या फोडण्यात आल्या, काचा फोडल्या असेल, गाड्यांचं नुकसान केलेलं आहे. खरं तर पाहतात की बरेच दिवसापासून इथं असं नेहमी टवाळखोरांचा हैदोस चालू आहे. याच्यावर कुठल्याही प्रकारे जास्त नियंत्रण कर करण्यात येत नाही. अण्णा नेहमी वारंवार सातपूर पोलीस स्टेशन असेल, गंगापूर पोलीस स्टेशन असेल, या वरिष्ठ पोलीस अधिकाऱ्यांना भेटून पत्र देत असतात, सगळ्यांशी संपर्क साधत असतात. चोवीस तास नागरिकांशी संपर्क साधून सुद्धा जर असं नेहमी होत असेल तर याला काही अर्थ नाही उरलेला आहे. कायदा सुव्यवस्थेची फार गरज झालेली इथं. मी आ- आपल्या सर्वांच्या मार्फत अण्णांना परत एकदा अशी विनंती करतो की याला काहीतरी आपण ठोस काय निर्णय घेऊन काहीतरी याच्यामध्ये हे सुधारणा झाली पाहिजे याच्यामध्ये, नाहीतर नागरिक फार परेशान झाले.
का रे तुम्ही तिकडे निघून गेले?
आता हे लोक बोलले ना की आम्हाला Nashikमध्ये राहावंसं की नाही, असे प्रश्न पडलेले आहे लोकांना.
असं होऊन गेलं खरं. हा, रिअल.
ते लोक डायरेक्ट म्हणतात की आम्ही Nashikमध्ये राहायचं की नाही, जायचं इथून निघून, अशी प- परिस्थिती आलेली.
इथला कायदा सुव्यवस्था अबाधित राहावा म्हणून आपण अण्णाच्या माध्यमातून काय प्रयत्न करणार?
इथून मागे गेल्या वेळेस पण भरपूर दिवस झाले अण्णांनी मी प्रयत्न करतो की अण्णांनी त्यांना फोन केल्यानंतर ते रात्री गस्त वाढवतात, पेट्रोलिंगच्या गाड्या वाढवतात, येतात, ते चक्कर मारतात, परंतु हे तेवढ्या पुरतं जेवढं असतं, नंतर काही होत नाही या गोष्टीला.
तेवढं पुरतं.
हे पुढे आळा घालण्यासाठी अण्णांनी परत अ, पुढे येऊन
ठोस उपाय आणखी
अरे ते कसल्या
याच्यावर काहीतरी मार्ग
मन घालून. हा,
बुलेट गाड्या फटाकड्या आणि.
काढला पाहिजे.
हां.
असं वाटतं मला Nashik शहरामध्ये इतकी गुंडागर्दी चालू झाली, असं वाटतं रहिवाशांनी राहावं की राहावं असं अशी इथून परिस्थिती झाली आहे. अशा घटना होत असेल तर अशक्य लोकांना राहणं मुश्किल आहे. तरी शासनाने याला आवर घालावा अशी माझी शासनाला विनंती आहे.
आज या ठिकाणी अ, माजी सभागृह दिनकर अण्णा पाटील या ठिकाणी भेट दिलेली आहे. आपण त्यांच्याकडून काय अपेक्षा करतात?
अण्णांनी या नागरिकांना संरक्षण द्यावं, त्यांचे लहान मुलं असेल, गाड्या घोड्या असेल, त्यांचं बचाव कार्य अण्णांनी करावं अशी अण्णाकडे मी विनंती करतोय.
सातपूर पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक यांना वारंवार तक्रारी करूनही मोठ्या प्रमाणामध्ये सातपूर पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये आणि गंगापूर पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये, दोन्ही पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये गुन्हेगार इतके वाढले, परंतु त्या दोन्हीही पोलीस स्टेशनच्या हद्दीमधील वरिष्ठ पोलीस निरीक्षक यांच्याकडून गुन्हेगारांना आवर घातला जात नाही. मला आम्ही आता माननीय पोलीस आयुक्त कर्णिक साहेबांना भेटणार आहोत आणि त्यांच्याकडे तक्रार करणार आहोत. जर वारंवार सांगूनही जर त्याच्यावर फरक पडत नाही, गस्त घातली जात नाही, गुन्हेगारांवर कोणतीही कारवाई केली जात नाही, तर त्याबाबत आम्ही पोलीस आयुक्त साहेबांकडे तक्रार करणार आहोत. आणि त्याच्यातूनही झालं नाही तर मा नाविलाजाने एक आम्हाला गृहमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांकडे जावं लागेल, यांची तक्रार करावं लागेल. कारण आम्ही वारंवार दोन्ही पोलीस स्टेशनच्या वरिष्ठ पोलीस निरीक्षकांना फोन करतो, सांगतो, परंतु त्यात कोणताही फरक होत नाही. आणि आम्ही लोकप्रतिनिधी म्हणून आम्हाला फार त्याचा मोठ्या प्रमाणात नागरिकांना आम्हाला पण त्रास होतो. नागरिक अतिशय त्रस्त झालेले आहेत. वारंवार इतक्या चोऱ्या होतात, गाड्या फोडल्या जातात, मर्डर होतात, पण त्याच्यावर कोणत्याही प्रकारचं नियंत्रण राहिलेलं नाही आहे. माझी गंगापूर पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक आणि सातपूर पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस यांना दोघांना विनंती आहे की दोघांनीही आपल्या पोलिसांच्या मार्फत रात्रंदिवस गस्त घालावी, जे गुंड आहे सराईत गुन्हेगार यांच्यावर कारवाई करावी, कोणत्या प्रकारची यांच्यावर हायगाई करू नये अशी त्यांना मी दोघांना विनंती करतो. अन्यथा लोकशाही मार्गाने जन आंदोलन आम्हाला करावं लागलं असतं, परंतु आमच्या पक्षाचे गृहमंत्री आहेत त्यामुळे आम्हाला ती अडचण येते. ही तक्रार आम्हाला त्यांच्याकडे न्यावी लागेल.